राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी द्वारा दिनांक नौ अगस्त को एक पत्रकार परिषद जिला अध्यक्ष प्रशांत डवरे की अध्यक्षता में आयोजित की गई। आज़ादी के अमृत महोत्सव दरमियान तीन दिवसीय कार्यक्रम में देशभक्ति गीत, चित्रकला स्पर्धा, फ्रीडम फाइटर, सैनिक, माजी सैनिक, झंडा वंदन जैसे देशभक्ति से ओतप्रोत कार्यक्रम Swami Vivekananda theme park V M V road पर आयोजित किए गए हैं। ऐसी जानकारी पत्रकारों को दी गई। इस अवसर पर अध्यक्ष प्रशांत डवरे संग लकी नंदा, जीतू ठाकुर, गणेश खारकर, किशोर शेड़के, ऋतुराज राउत, प्रमोद महल्ले, प्रशांत महल्ले, प्रवीण भोरे, आकाश हिवसे, जयश्री मोरे आदि प्रमुख रूप से उपस्थित थे। आभार प्रदर्शन सनाउल्ला खान द्वारा किया गया।
प्रेमाची भावना बालकापासून तो थोरांपर्यंत रुजवण्याकरता आणि ते सतत ठेव ठेवत ठेवण्याकरता विविध उपक्रम आपण तीन दिवसीय ठेवलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने लहान मुलांकरता म्हणजे शालेय स्तरावर पाच ते सात आणि आठ ते दहा या दोन गटात आपण चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे. त्याचा विषयसुद्धा स्वातंत्र्य चळवळीच्या संबंधित आहे. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची जा भावना जागृत करण्याकरता हा उपक्रम आपण घेतला आहे. त्याकरता जवळजवळ पाच हजार, तीन हजार, दोन हजार असे दोन गटात आपण हे बक्षीस देणार आहोत. आपण यासोबतच शालेय विद्यार्थ्यांसोबत वस्ती स्तरावर सुद्धा म्हणजे जिथे आता आपल्या राजपूत चौकात आमच्या काही एक शाळा घेतात, शाळा भरवतात, वस्ती शाळा किंवा वडाळीच्या भागात भरवतात, तिथेसुद्धा आपण चित्र चित्रकला स्पर्धा म्हणजे जे शिक्षणाच्या प्रवाहात नाहीत अशा मुलांनासुद्धा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी ज्या संस्था कार्यरत आहेत त्यांच्यामार्फत आपण त्यांच्यामध्ये सुद्धा देशप्रेमाच्या संबंधातला विषय रुजवण्याकरता तिथेसुद्धा आपण ह्या चित्रकला स्पर्धा आपण देणार आहोत. त्याकरता वेगळा गट तयार करून ही सु ही कल्पना आपल्याला ही स्पर्धा जेव्हा चालू झाली त्याच्यानंतर आलेली आहे, त्यामुळे वेगळी आपण बक्षीस यासाठी प्रायोजित करणार आहोत आणि त्या तिथेसुद्धा आपण स्पर्धा एक आयोजित केलेली आहे. यामध्ये प्र प्रामुख्याने आपण आपल्या स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी सहभाग नोंदवला, ज्यांनी आपलं योगदान दिलं असे स्वातंत्र्यवीर तेव्हाचे, त्यांना आपण स्वातंत्र्य संग्राम सैनिक म्हणतो, त्यांचा आपण सत्कार क्रम करणे क्रमप्राप्त आहे. परंतु आज जवळजवळ देशाच्या स्वातंत्र्याला मिळूनच पंच्याहत्तर वर्ष झाले, त्यामुळे स्वातंत्र्य चळवळीतील ती थोर लोकं या या याच्या जगात नाहीत, परंतु त्यातील काही मंडळी या इथे आपल्याला इथे आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने तीन लोकं आपल्याला इथे आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये चांदूर रेल्वे येथील श्री जैन आहेत, त्यांचं नाव मुलायमचंद जैन.
दुसरे आहेत शंकरनगर भागात राहणारे एकनाथ हिरुळकर आहेत आणि तिसरे मारुती रघुजी इंगळे आहेत जे जवाहरनगर भागात राहतात. आपण तिघांचाही सत्कार करू इच्छितो, परंतु फक्त यातील हिरुळकर साहेब कार्यक्रमस्थळी पोचू शकणार नाही, म्हणून आपण त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार करणार आहोत. सोबतच आपण जे सैनिक आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून आपल्या देशाच्या संरक्षणार्थ, सीमेच्या संरक्षणार्थ सीमेवर तैनात आहेत किंवा त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, म्हणजे माजी सैनिक जे आपल्या सैन्यात कार्यरत होते त्यांनीसुद्धा आपल्या देशप्रेमाचं जाज्वल्य तिथे प्रदर्शित केलेलं आहे, त्यांचासुद्धा आपण या ठिकाणी शंभर सैनिकांचा सत्कार या ठिकाणी आप-, करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एक शाम वतन के नाम देशभक्तीपर गीताचा कार्यक्रम या ठिकाणी विवेकानंद थीम पार्क जे आहे कठोर नाका स्थित तिथे आपण आयोजित केलेला आहे.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.